मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगा आपली.
मी Vaishali Sanjay Lagade, member of Inner Wheel Club Maval Shakti.
बरं, आता या ठिकाणी जे प्रशिक्षण चाललं आहे, नक्की काय काय सांगायचं आपल्याला?
प्रशिक्षण एकदम आनंदाने आणि खूप छान निसर्गाच्या वातावरणात, म्हणजे जसं वरुण राजाची आम्हाला संमती मिळाली असा प्रसन्न वातावरणाने आमची सुरुवात झालेली आहे. सगळेजण आम्ही 10 वाजता तिथं आलेलो आहोत. रेश्मा वरपे पण खूप छान प्रकारे आम्हाला शिकवते ना, सगळ्या महिला वर्ग खूप छान प्रकारे आनंद घेऊन आम्ही शिकतो आहे आणि खूप मजा येते आहे. कारण काही सर्वसामान्य महिलांना पैसे देऊन महागडा क्लास परवडत नाही की जो महिनाभर चालतो. ते आम्ही एक 12 ते 4 या वेळेत रेश्मा आम्हाला शिकवते आहे आणि खूप छान प्रसन्न वातावरण आहे आणि सगळे आम्ही खूप आनंदित आहोत आणि याचं सगळं श्रेय आमच्या अध्यक्षताई ज्योतिताईंना जाते. Thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी एक दांडियाचं कार्यशाळेचं आयोजन आहे, तर काय सांगाल आपण?
आज इथे हां, माझं नाव, नमस्कार, माझं नाव पल्लवी पवार.
आपली ओळख सांगावी पहिली.
मी Inner Wheel of Club Maval of Club यातर्फे आज आयोजित केलेले गरबा प्रशिक्षणार्थी आहे मी एक. तर आम्ही आज प्रशिक्षण घेतलं. तर प्रशिक्षण आम्हाला देणाऱ्या रेश्माताई वरपे यांनी आम्हाला आज खूप छान दिलं प्रशिक्षण आणि रोजच्या आपल्या कामातून वेळ, रोजच्या कामातून जरा थोडं थोडं जरा वेगळं वाटलं आम्हाला आणि जरा आम्ही एन्जॉय केला आज.
बरं, आणखी काय सांगाल? सकाळी किती वाजता आले होते तुम्ही?
सकाळी आम्ही 11:30ला आलो होतो. मग 11:30 ते दीडपर्यंत आमचं आता प्रशिक्षण सुरू होतं. छान छान दिलं त्यांनी प्रशिक्षण आम्हाला आणि सगळ्या स्टेप व्यवस्थित समजून सांगितल्या.
बरं, आता या ठिकाणी जे प्रशिक्षण होणार आहे याची माहिती तुम्हाला कुठून मिळाली आणि
म्हणजे या प्रशिक्षणात माझे म्हणजे ननंदबाई पण आहेत मयूर डिसले, तर त्या या ग्रुपला जॉईन आहेत. तर त्यांनी मला सांगितलं सकाळी की असं असं प्रशिक्षण आहे. मग आम्ही दोघी मिळून इकडे आलो प्रशिक्षण घेण्यासाठी.
ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय ओळख सांगाल आपली?
मी राष्ट्रवादीची OBC महिला उपाध्यक्षा पूनम समीर उबाळे आहे आणि या प्रोग्रामला मला ज्योतिताई राजवाडे तसेच मोहिनीताई काळे आणि रेश्माताई यांनी आमंत्रित केलं होतं आणि आज या कार्यक्रमाची रूपरेषा पाहता खूप छान उपक्रम राबवला आहे. सकाळपासून या महिला आलेल्या आहेत आणि एवढं डान्स करून किंवा गरबा करूनसुद्धा यांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे ते बघून अगदी मन प्रसन्न होत आहे. आणि आज महिलांचा विषय सांगायचं झालं तर आपल्या घरातल्या धावपळीतून सुद्धा एवढा वेळ काढून आणि एक स्वतःच्या मनाला दुसऱ्यांना नेहमी नाचताना पाहत असताना त्यांनाही एक वाटतं की आपण स्वतःही नाचावं, बागडावं आणि हे लक्षात घेऊन ज्योतिताईंनी आज ह्या ज्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे, खूप छान ज्योतिताई, आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. आज तुमचा जो पहिला कार्यक्रम आहे तोही खूप छान पद्धतीने झाला आहे आणि असेच कार्यक्रम तुम्ही नेहमी राबवाल याच्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देते आणि सर्व महिलांनाही माझ्याकडून, माझ्या राष्ट्रवादीकडून खूप खूप शुभेच्छा. असंच आनंदी राहा आणि तुम्हाला नवरात्रीच्याही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुझं नाव सांग.
माझं नाव अनन्या अतुल राऊतमारे.
आणि शाळा कोणती?
Mount Saint Ann high school.
कितवीला आहेस?
मी चौथीला.
बरं, आता आज या ठिकाणी महिलांसाठी आणि छोट्या मुलींसाठी या ठिकाणी दांडिया ज्याचं प्रशिक्षण असतं, म्हणजे दांडिया म्हणजे आता नवरात्र येतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला एक छान इथे या ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे.
हां. हां.
तर नक्की तुला कसं वाटतं, तुला दांडिया येतात का?
हो, येतात.
बरं, तर या ठिकाणी तुला काय काय शिकवलं?
ह्या ठिकाणी आम्हाला बेसिक आणि ॲडव्हान्स स्टेप शिकवल्या.
बरं.
गरबाच्या.
बरं, मग सकाळी किती वाजता आली होती तू?
12 वाजता आले.
आता ह्या ज्या छोट्या छोट्या तुझ्या मैत्रिणी सगळ्या का आत्ता झाल्या तिथं मैत्रिणी?
नाही, आहेत माझ्या मैत्रिणी.
पहिल्याच मैत्रिणी आहेत.
हां, पण
बरं, तुला या ठिकाणी येऊन काय वाटतंय?
छान वाटलं. आता नवरात्री येतीच आहे म्हणून आमच्या मिसने, रेश्मा मिसने थोडं आम्हाला बेसिक आणि ॲडव्हान्स स्टेप शिकवल्या, ज्यांनी आता नवरात्रीत छान करता येईल म्हणून.
Okay, thank you. तुझं नाव सांग.
माझं नाव उर्वशी राजवाडेकर.
आणि कितवीला आहेस तू शाळेत?
मी पाचवीला आहे.
आणि शाळा कोणती?
Hutchings.
International school. Okay ना. बरं, आता या ठिकाणी काय चाललं आहे नक्की? आता सगळ्या मुली पण आहेत, काही महिला वर्ग आहेत, काही डान्स घेतात, नक्की कोणता डान्स आहे, काय सांगशील तू?
गरबा डान्स आणि ह्या डान्समध्ये बेसिक आणि ॲडव्हान्स गरबा डान्स शिकवलेला आहे.
बरं, तुला पण शिकवला, तू शिकलीस का आता?
हो.
याच्या आधी तुला दांडी येत होत्या?
हो.
बरं, आणि इथं कोण कोण आहे, तुझ्या मैत्रिणी कोण कोण आहेत का?
सगळेच आहेत.
ओके.
आणि आमच्या टीचर रेश्मा मिसने आम्हाला बेसिक आणि ॲडव्हान्स छान गरबा डान्स शिकवला.
ओके.
तुम्ही उंच व्हा.